Buldhana जिल्ह्यात jalgaon jamod तालुक्यात असणाऱ्या वडगाव पाटण येथील शाळेकरी मुला-मुलींना जीव धोक्यात टाकून रोज 5 किलोमीटरचा पायी किंवा खासगी वाहनातून प्रवास करत शाळेत जावं लागतं. भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 76 वर्ष पूर्ण झाली, परंतु अद्यापही राज्य परिवहन महामंडळाची लालपरी वडगाव पाटण या गावापर्यंत पोहोचू शकली नाही. ही बाब या गावातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि विद्यार्थ्यांसाठी शोकांतिकाच म्हणावी लागेल. कारण अजूनही वडगाव पाटण येथील नागरिकांना वडगाव पाटण येथून तालुक्याच्या ठिकाणी जाण्यासाठी पायी जावं लागतं किंवा खासगी प्रवासी वाहतुकीची मदत घ्यावी लागते. बसचा प्रवास, सुरक्षित प्रवास हा येथील नागरिकांच्या जणू नशिबातच नाही का, अशी म्हणण्याची वेळ या निमित्तानं आली आहे. वडगाव पाटण येथून jalgaon jamod येथे शाळेत शिकण्यासाठी दररोज 60 ते 70 मुले मुली येणे जाणे करीत असतात. परंतु गावकऱ्यांच्या म्हणणं आहे की या रस्त्यावरून ये जा करताना मुलींसोबत छेडखानीचे प्रकार घडले आहेत. त्यामुळे आपल्या मुला-मुलींच्या सुरक्षित प्रवासासाठी वडगाव पाटणच्या सरपंच रश्मी विठ्ठल घुले तसेच गावातील महिला, विद्यार्थी, मुला-मुलींनी एकत्रित येत jalgaon jamod राज्य परिवहन महामंडळाच्या आगारात जाऊन बसची मागणी लावून धरली. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शाळेच्या वेळेनुसार नियमित बस सेवा सुरू करावी व होणाऱ्या त्रासापासून त्यांची मुक्तता करावी अशी मागणी यावेळी सर्वांच्या वतीनं करण्यात आली. वडगाव पाटणवासियांच्या या समस्येकडे jalgaon jamod आगार व्यवस्थापक व राज्य परिवहन महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी किती लक्ष देतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. वडगाव पाटणवासियांनी या आधीसुद्धा गावात बस येत नसल्याची खंत jalgaon jamod आगाराकडे व्यक्त केली आहे. हे विशेष. Vidarbhalok News मुख्य संपादक संतोष कुलथे, बुलढाणा.
पाटण इथून आलो. आमच्या गावात शाळेच्या मुली आहेत, त्याला येण्या जाण्याची भयंकर तकलीफ आहे. ST साठी आलो, पण अठी काही आता आमची गोष्ट कोणी घेऊन नाही राहिलं. आमच्या पोरीसाठी बाया लोक पोरी पायदल येतात जातात, त्याला तकलीफ होते. एवढा ना आता आम्ही 2-3 खेप आलो.
मी वडगाव पाटण येथील सरपंच रश्मी विठ्ठल घुले. माझी अशी मागणी आहे की आमच्या गावात बस फेरी चालू व्हावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना आणि म्हातारे जे माणसं आहेत त्यांना सोयीस्कर होईल. आमच्या गावामध्ये एक दोन वेळा छेडखानीचं प्रकरण झालेलं आहे. शिवाय दिवसाढवळ्या चोरी पण झालेली आहे. त्यामुळे आता आम्हाला याची भीती वाटत आहे रस्त्याने येण्या जाण्याची.
म्हणजे तुमच्या विद्यार्थिनी जे आहेत त्यांच्यासोबत काही छेडखानीचा प्रकार?
त्यासाठी 2-3 मुलींसोबत झालेली आहे येताना रोड म्हणजे रस्त्यात. त्यासाठी आम्हाला आवश्यकता आहे बसची.
नमस्कार. आम्ही सर्व इथं जे मागे नागरिक दिसतात आणि शाळेचे विद्यार्थी दिसतात हे सर्व वडगाव पाटण आणि या दोन गावातील सर्व शाळेचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक आहेत. आणि आम्ही आज इथं जळगाव जामोदच्या ST डेपोमध्ये आलेलो आहोत आणि आमची मागणी ही एकच आहे की बा इथं ST bus चालू व्हायला हवी. कारण की कारणही तसंच आहे, कारण एवढे विद्यार्थी रोज पायपीट करून रोज शाळेमध्ये येतात, त्यांना शाळेत यायला उशीर होतो किंवा शिक्षकांची सुद्धा अशी मागणी आहे किंवा त्यांनी बस चालू करण्यात यावी. मागे काही दिवसाआधी काही मुलींसोबत छेडखानी करण्याचा प्रयत्न असा प्रकार घडला. त्याही आधी गेलेच काही दिवसाआधी एका महिलेचा मंगळसूत्र चोरीचा प्रकार घडला. म्हणजे ह्या घटनेचं स्वरूप वाढू नये, मोठं होऊ नये आणि स्वातंत्र्य भारताला मिळालं तेव्हापासून आमच्या गावामध्ये बस आजपर्यंत आली नाही. तरी शासनाने याचा किंवा डेपो मॅनेजरनी यावर काहीतरी कारवाई करून आम्हाला बस पाठवण्यात यावी ही विनंती आहे.
विदर्भासह महाराष्ट्रातील तसेच संपूर्ण देशभरातील राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, ऐतिहासिक, कृषीविषयक, गुन्हेगारी संदर्भातील तसेच मनोरंजनात्मक व सिनेसृष्टीतील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी विदर्भ लोक न्यूज चॅनलला आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बातम्या किंवा जाहिरातीसाठी संपर्क करा.